मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. सकाळी सकाळी मोबाईल हातामध्ये आला आणि यूट्यूब ओपन केलं आणि पहिल्यांदा जी बातमी नजरेसमोर आली ती आजपासून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी पंधरा मिनिटापूर्वी अपलोड झालेल्या व्हिडिओची ती बातमी होती. थंबनेलमध्ये टी व्ही नाईन मराठीचं ते थंबनेल होतं आणि टी व्ही नाईन मराठी हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत असलेलं एक चॅनल आहे, एक लीडिंग चॅनल आहे, स्ट्रीम मीडिया आहे. आणि मग सहजच त्या बातमीवर क्लिक केलं आणि आजपासून सर्वच शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफी लागू झाल्याची ती बातमी होती. अजून खोलात जाण्याचा प्रयत्न केला, त्या बातमीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. निवेदिका सांगत होती, देवेंद्र फडणवीस स्क्रीनवर बोलत होते की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली जाईल. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे समोर आले आणि ते पण सांगत होते की आम्ही टप्प्याटप्प्याने ही सगळी कर्जमाफी शेतकऱ्यांच्या पदरामध्ये पाडून देऊ. सरकारचा महायुती सरकारचं सरकार स्थापन होऊन जवळपास शंभर दिवसाचा कालावधी केव्हा संपलेला आहे. जो सुरुवातीचा पिरियड असतो तो कुठेतरी हनीमून पिरियड असतो आणि हा पिरियड संपला, मात्र कर्जमाफीबद्दल अजून कुठेच काही वाच्यता होताना दिसत नाही. उलट लाडक्या बहिणीच्या त्या पैशामुळं सरकार अडचणीत आलेलं आहे, त्याच्यामुळे वेगवेगळ्या कराचा भार तुमच्या आमच्यावर पुन्हा पुन्हा लादला जातो आहे. आणि अशा स्थितीमध्ये सरकार एकाएकी जी कर्जमाफीची घोषणा करतं तर ही एक चांगली बातमी आहे, शेतकऱ्यांसाठीची चांगली बातमी आहे आणि आपण शेतकऱ्यांना ती सांगितली पाहिजे या उद्देशाने पूर्ण तो व्हिडिओ पाहिला आणि नंतर तो व्हिडिओची ती काय बातमी आहे ही तीस सेकंदाची क्लिप.
शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
करता आपण जे जे आम्ही बोललोय, जे आम्ही निवडणुकीला वचननाम्यामध्ये जे जे मुद्दे आम्ही आणि जी आश्वासनं दिलेली आहेत ते आम्ही टप्प्याटप्प्याने पुढे पार पाडू.
कर्जमाफी संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आहे, लक्षपूर्वक बघा. ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलं असेल अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी राज्य सरकारकडून देण्यात आली. जी कर्जमाफीची तारीख आहे ती आता पूर्णपणे फिक्स करण्यात आलेली आहे. सर्वात पहिलं कोणत्या जिल्ह्यात कर्जमाफी केली जाणार त्या जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना लाभ दिला जाईल. कर्जमाफीचा
तर मित्रांनो, आपण जो काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरतो तर त्याच्यावर अनेक चित्रविचित्र कथा, कादंबऱ्या, बातम्या वेगवेगळी हे त्याचा धुडगूस सध्या सुरू आहे. परंतु या सर्वांमध्ये जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये अजूनही यूट्यूब जे काही चॅनल आहे तर त्याची विश्वासार्हता अजूनही बऱ्यापैकी कायम आहे की आपल्याला जर एखाद्या गोष्टीची टेक्निकल अडचण आली तर आपण लगेच त्या विषय मदतीसाठी आपण तो यूट्यूबला सर्च करतो किंवा गुगलला करतो. आणि मग अशा स्थितीमध्ये अशी शेकड्यानं शेतकऱ्यांचा भ्रमनिरास करणारे शेकडो चॅनल्स आहेत, शेकडो न्यूज पोर्टल्स आहेत.
आणि याच्यावर सातत्याने भडीमार होत असतो आणि आमचा भोळा बाबडा अडाणी असतो शेतकरी, मग ह्या बातम्यांना कुठेतरी बळी पडतो. मग त्याच्यामुळे आमचं नुकसान जरी काही होत नसलं तरी बऱ्याचदा मग काय होतं की बऱ्याचदा मग एखादी चुकीची माहिती सांगितली जाते की मग त्याच्यासाठी असा असा ऑनलाईन अर्ज करा, हे करा, ते करा, आणि त्याच्यातून मग आर्थिक फसवणूक, भावनिक फसवणूक, त्याच्यानंतर तुमच्या वेळेचा अपव्यय होतो आणि ह्या गोष्टी अशा घडत असतात. आणि मग ही अशी शेकड्यानं चॅनल्स आहेत, तर ही कुठंतरी की आपण जोपर्यंत अशा लोकांना प्रतिबंधित करत नाही तोपर्यंत या लोकांचं असंच फावत राहतं. आणि मग जर काही सत्य वस्तुनिष्ठ माहिती असली तर ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, सांगितली पाहिजे. मात्र कुठेतरी व्ह्यूज मिळवण्याच्या नादात, टी आर पी वाढवण्याच्या नादात ही लोकं असं करत असतात आणि मग त्याच्या बाजूलाच कुठेतरी उजव्या कोपऱ्यात तीन टिंबा असतात. तर अशी चुकीची माहिती जर कोणी देत असेल तर त्याची आपण रिपोर्टमध्ये तक्रार केली पाहिजे की जेणेकरून लोकांची याच्यावरची जी काही विश्वासार्हता आहे ती कायम राहील. आणि मग कोणी उठतं आणि आमच्या शेतकऱ्याला येडं बनून जातं, मूर्ख बनून जातं, कारण शेतकरी आमचा हा चटकन कुणावर तरी विश्वास ठेवणारा आहे, त्याच्याकडे दानवृत्ती आहे. मात्र इथल्या या व्यवस्थेनं, इथल्या राजकीय व्यवस्थेनं वर्षानुवर्ष आमच्या तुमच्या शेतकऱ्यांना एक परावलंबी बनवून ठेवलेला आहे की जो आमचा शेतकरी कधी केला, आमचा शेतकरी गव्हाचं खळं करताना बैलाला मुचकेसुद्धा लावत नव्हता, म्हणजे जेवढे खातील तेवढे गहू ते बैल खात होते मळणीचे, आणि त्याच्यातलं जे खळ्यातलं मातेरं असायचं तर त्या मातेऱ्यावर चार सहा कुटुंब महिनाभर ते मातेरं जमा करायचे. अशी हा दानवृत्ती असलेला शेतकरी इथल्या व्यवस्थेनं पूर्णपणे भिकारी बनवलेला आहे की जो शेतकरी बारा बलुतेदार पोसायचा, आपल्या शेतातलं पीक घरामध्ये आलं की आपल्या पाहुण्या रावण्याला सगळ्यांना, सोयऱ्या धायऱ्यांना किंवा गावातल्या जे काही बलुतेदार आहेत त्यांना सगळ्यांना वानवळा द्यायचा. आणि अशा स्थितीमध्ये आज आमचा शेतकरी पाचशे रुपयासाठी पी एम किसानच्या आणि महाराष्ट्र सरकारचे जो काही वर्षाचे सहा हजार रुपये भेटतात आणि महिन्याचे पाच हजार पाचशे रुपये भेटतात, तर त्या पाचशे रुपयासाठी बँकांच्या रांगेत उभा राहतो आहे भिकाऱ्यासारखा. ही अवस्था इथल्या या व्यवस्थेनं केलेली आहे. आणि एकीकडे मग या शेतकऱ्यांना ही इथली व्यवस्था छळत असताना आपण कुठेतरी या शेतकऱ्यांचे घटक आहोत, भूमिपुत्र आहोत. मग आपण जर एखादं चॅनल काढून पुन्हा जर शेतकऱ्यांची अशी दिशाभूल करत असू, चुकीची माहिती देत असू, तर हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि ह्या चुकीची माहिती प्रसारित करणाऱ्या अशा चॅनल विरोधात आपण रिपोर्ट केला पाहिजे. कुठले तरी नोटबुक मराठीसारखे चॅनल आहेत, किसान हेल्पलाईनसारखे चॅनल आहेत, असे अनेक आहेत की जे त्यांचे जर सगळे व्हिडिओ जर बघितले तर सगळ्या खोट्या आणि चुकीच्या बातम्या त्याच्यामध्ये देतात की आज संपूर्ण महाराष्ट्र हादरला, अमकं झालं, लाडक्या बहिणीच्या खात्याला या बँक दहा बँकात पैसे जमा होणार नाही. आणि मग ह्या आमच्या महिला असतील, शेतकरी असतील, हे कुठेतरी अडाणी असतात, मग घाबरे घुबरे होतात आणि मग लगेच कुठेतरी त्या बातमीचा इफेक्ट त्यांच्यावर होतो आणि मग कामधंदे सोडून कुठेतरी मग तालुक्याच्या ठिकाणी जातात, फुकटच गरज नसताना के वाय सी करतात, कुठंच गरज नसताना कुठले तरी कागद बँकेमध्ये जमा करतात आणि मग यांची कुठेतरी मग लूट होते. बँकेच्या बाहेर जे फॉर्म भरून देणारे लोक असतात ते शंभर दीडशे दोनशे रुपयानं त्यांची लुबाडणूक करतात, त्यांच्या कामाची बुडवणूक होते. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं या लोकांना तर वाटणार नाही, पण आपल्याला कुठेतरी वाटलं पाहिजे. म्हणून आपण अशा या चॅनलचं खोट्या बातम्या प्रसारित करणाऱ्याचं रिपोर्ट नक्की केलं पाहिजे.